औंधसह वंचित 21 गावांचा जानेवारीमध्ये वडूज तहसील कचेरीवर निघालेला कृती समितीचा मोर्चा जो होता, त्या मोर्चानंतर प्रशासनाच्या पाठीवर लगबग सुरू झाली. गेली 10-12 वर्ष रखडलेला पाण्याचा प्रश्न होता, तो पुन्हा नव्याने पुनर्जीवी झाला. गावोगावचे सरपंच, ग्रामस्थ व महिला हे सगळे मोर्चामध्ये सहभागी झाले आणि त्यामुळे प्रशासनाला त्या प्रश्नाची दाहकता कळली आणि पुन्हा नव्याने फेरप्रशासकीय मान्यता करणे आणि त्या प्रकल्पाला पूर्णत्वाकडे नेण्याच्या दृष्टीने जी काय गतिमानता आवश्यक असते. यापूर्वी औंधसह वंचित 21 गाव या उपसा सिंचन योजनेसाठी 1.25 TMC पाणी आरक्षित झालं होतं आणि ते पाणी दोन्ही नेते आपापले दावे करत असले तरी पाणी आरक्षित झालं यावर औंधकर आणि परिसरातील 16 गावे समाधानी आहेत. त्यानंतर जिल्ह्याचे भूमिपुत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये या योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली. विद्यमान आमदार तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लक्ष दिल्यामुळे आता फेरप्रशासकीय मान्यता आणि निधी पडणं या दृष्टीने हालचाल सुरू झाल्याचं एकूण जाणवते. औंधसह 21 गावातल्या जनतेने हा प्रश्न आपल्या हातात घेतला आणि आपण हा प्रश्न हातात घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या दारात बसू, लोकसभेवर बहिष्कार घालू आणि इतर आंदोलन करू ही भावना व्यक्त केल्यामुळे समाज जागृत झालाय. ही जाणीव लोकप्रतिनिधींना झाल्यानंतर प्रशासकीय पातळीवर याला गतिमानता आलेली आहे. त्यामुळे पाणी लवकर मिळेल अशी आशा ग्रामस्थ करत आहेत. Bureau report, Lokrashtra news, Satara.
इकडं तो तुमचा घाट लागला आपला, तो औंधचा आपला घाट माता आहे तो. आणि इकडं जे आलं ते आपलं झे काठापूरचं आता जे पाईपलाईन वगैरे होतं ते कार्यक्षेत्र.
म्हणजे इथून पाईपलाईन जाते का पाणी?
म्हणजे इकडं हां, पाईपलाईन. इकडं जे क्षेत्र आहे हे झे कठापूर योजना त्याच्यावरचं दिसते, म्हणजे उत्तर बाजू. ही पूर्व बाजू आहे ती सुद्धा उरमोडी प्रकल्पात दिसते. ही जी दक्षिण बाजू आहे ती पण उरमोडी. त्याच्या मधलाच तुमचं जे सगळं क्षेत्र राहत होतं वंचित, ते सगळ्याला औंध LIS मधून पाणी मिळणार.
किती गाव आहे ती एकूण?
20 गाव आहेत साहेब. म्हणजे वाड्या वगैरे आपण ना मेन 20 गावं आहेत ते सगळे आहेत ना. जायगाव बरोबर हो, आहे की लोणी.
लोणी बोसर. लोणी आहे, बोसर आहे.
हा विषय होता आंबेरीचा. तो आता नंतर आपण सर्वे नंतर इन्क्लूड ठीक आहे.
लोणी बोसर कुठे आहे? आंबेरे.
इथं आहे ना, इथं बघा, कोकराळे, लोणी, भोसरी आणि कुरवली.
माईक देऊ का?
नाही, हे क्षेत्र घेतलं, गावाचं नाव वर आहे, गाव असं आहे ना, उभा आहे असं. हे जे तिथलं पण क्षेत्र आपण घेतलं.
म्हणजे प्लस म्हणतो जे तीन गाव आहेत त्यात.
हो, हे पूर्वी काय केलं होतं, आपण 16 गावं म्हणत होतो. सर्वे झाल्यानंतर असं लक्षात आलं की इथल्या पाईपलाईनने ग्रॅव्हिटीनं पाणी इकडे जाऊ शकतं इथल्या तलावात.
तीन गाव त्यात घेतले.
हो, चार तशी.
कोकराळे, भोसरे, लोणी आणि सिद्धेश्वर कुरोली.
आणि हे ऐका ना, इथं कुरोलीच्या इथं एक धकटवाडी गाव आहे, ते आहे का यात?
प्रशासकीय मान्यता अहवालात इन्क्लूड केलं आपण. हा, धकटवाडी पण आहे, ते पण आपल्या यादीत आहे. फक्त आता नाही, आपण त्याच्या अंडरच घेतलं.
म्हणजे एकूण गाव मग कशी वाढतीत ना गाव मग? नाही, 20 ला जास्त होते.
16 3 20.
सर, काय केलंय, वाड्या वगैरे आपण मेन गावात बऱ्याच वाड्या असतात. असं कुरोली under,
म्हणजे धकटवाडी, कुरोलीच्या अंडर धकटवाडी.
हो.
बरं.
अशी 20 होतात.
ही आम्हाला फक्त कुठली कुठली गावं येत आहेत आणि त्याचा किती किती लाभ मिळतो तेवढं फक्त आम्हाला.
सगळं पाणी पाईपलाईनने जाणार.
पाईपलाईन.
त्याच्यावर पिण्यासाठी का शेती?
याचं कसं आहे, आपण आता पाणी साठे भरणार आहे, म्हणजे जे एक्झिस्टिंग तलाव आहेत, पाझर तलाव वगैरे भरायचे आणि साधारण एक 70 ते 80 आपण नवीन बांधारे बांधणार आहे.
ते बरं.
आपले जलसंधारणचे जसे असतात तसेच त्यामध्ये पाणी सोडणार, म्हणजे जलसाठे भरणे असाच कार्यक्रम जाऊन द्यायचा उद्देश.
काय त्यांचं नाव?
जास्त जसं जुनी सिस्टीम आहे ना आपली, चॅकपर्यंत पाणी, तसं नाही द्यायचं. तलावात पाणी सोडायचं, तलावातून मग आपण घ्यायचं.
दिलेली होती रिसेंट आमच्याकडे डॉक्युमेंट आम्ही रिसीव्ह केले.
तुम्ही एकदा डिव्हिजनला आला.
त्याच्यामध्ये ॲडिशनली जी तीन गावांची मागणी होती ते ऑफिशियल आले का ऑन पेपर?
हां, त्याला सांगतो तुम्हाला, म्हणजे प्रक्रिया सांगतो. पहिला आपण कसं करतो, तत्वता मान्यतेला आपण प्रस्ताव पाठवतो. काही का असा डिटेल सर्वे वगैरे झालेला नसतो. शासनाची डिटेल आपल्याला तत्वता मंजुरी मिळाल्यानंतर आपण डिटेल सर्वे वगैरे करतो.
प्रस्तावित गाव आहेत का मग पुढे ही वाढीव? म्हणजे ही आता लोणी ह्या बाजूला दिसते.
नाही, सांगतो तुम्हाला. तर आता सर्वे झाल्यानंतर लक्षात आलं की पाईपलाईननं, ग्रॅव्हिटीनं इकडे इकडे पाणी जाऊ शकतं. ती सगळी गाव म्हणजे असं आपण गावं फिक्स धरून असं चालत नाही. सर्वेनंतर आपल्या लक्षात आलं की बा या तलावात जाऊ शकतं पाणी. आता सिद्धेश्वर कोरोलीचा एक मोठा तलाव तर ह्या बॉर्डरवरच आहे, वरुडच्या आणि याच्या मोठा तो म्हणजे त्याचा पाण्याचा लाभ कुरोलीला होतो, पण तो आहे कुठल्या हद्दीवर? वरुड आणि कुरोली. म्हणजे त्या तलावात जर पाणी सोडलं तर ते कुरोलीलाच जाणार आहे. असे असे विषय सर्वे केल्यावर लक्षात येतात.
नाही नाही, आहे ना, पण धकटवाडीचं कसं आहे?
तसंच आहे, तसंच इथला जो विषय आहे ना कोकराळे आणि भोसरेच्या इथं पण तसंच होतंय. पाणी आंबेरीला नेताना तो डोंगराला वळसा घालून त्या हद्दीतूनच जाते, कोकराळेच्या आणि भोसरेच्या.
मागं साहेब आम्ही
भोसरेचा एक तलाव आपोआप आपल्याला भरला जातो.
3 महिन्यापूर्वी साधारणतः ऑफिसला आपली बैठक झालेली आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर त्यावेळेस देखील ह्या गोष्टी प्रशासकीय मान्यतेलाच आहेत असं आपल्याला शेवटचा update आलेला.
अशा मी सांगतो, स्टेजेस सांगतो तुम्हाला. म्हणजे आता आपलं म्हणजे आमचं डिव्हिजन ऑफिस आहे, उरमोडी डिव्हिजन. तिथून आमचं सर्कल ऑफिस म्हणजे सातारा प्रकल्प मंडळ, तिथून सी ऑफिसला गेला. सी ऑफिसमधून आपलं महामंडळ MKVDC म्हणजे कपनी साहेबांकडे. तिथून आपली राज्यस्तरीय तांत्रिक कमिटी आहे त्या प्रमाणसाठी वगैरे, आता तिथं गेलो.
औंध परिसरातील 16+3 तसेच वंचित गावांचा जो जनरेटा गेले अनेक वर्ष आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणांच्या माध्यमातून जी काही मोहीम उभी राहिली, त्या मोहिमेचा पहिला एक सकारात्मक रिझल्ट आपण म्हणूया तो आलेला आहे. आज खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून एक तालुकास्तरीय पाण्याच्या बाबतीत जे काही योजना आहेत, रखडलेल्या योजना असू द्यात किंवा आत्ता दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये पाण्याच्या ज्या अडचणी आहेत त्या संदर्भात जे आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनास्थळी नुकतेच उरमोडीचे जे वरिष्ठ जाधव साहेब आणि त्यांचे जे काही सर्व पदाधिकारी मंडळी यांनी भेट घेऊन त्या योजनेवर सध्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे जी योजना फक्त आपण औंधसह 16 गावे म्हणत होतो, ती आता औंधसह 16 गावे न राहता 16+3 तसेच इतरही वंचित गावामधील काही गावं त्याच्यामध्ये ॲडिशनल होण्याची प्रक्रिया सर्व प्रशासकीय स्तरावर चालू आहे. मंडळींनो, तुम्ही आम्ही मिळून सर्वांनी मिळून हा जो काही जनरेटा उभा केला, 9 जानेवारी 2024ला आपण लक्षवेधी महामोर्चा वडीच कचेरीवर घेऊन आलो आणि त्याचंच फलित म्हणून आपल्याला ही आनंदाची बातमी आता मिळालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागाचे जे लोकनियुक्त आमदार महोदय असतील किंवा खासदार महोदय असतील किंवा आता औंध परिसरातील गावांवर ज्यांचं प्रेम आहे विशेष असे अजितदादा असतील, हे सगळे मंडळी आता सरकारमध्ये आहेत. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे सर्व मंडळी या साताऱ्याचे एक भूमिपुत्र आहेत आणि म्हणूनच आता आपल्याला आशा लागलेली आहे की ज्या औंध परिसरावर माननीय अजितदादांचं देखील विशेष लक्ष आहे, प्रेम आहे, अशा सर्व मंडळींनी मिळून हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा आणि आपल्याला लवकरच गोड बातमी मिळावी. कारण आता आपला विजय दूर नाही असं मला वाटतंय. कारण एकंदरीतच आत्ताचा जो काही आपला प्रवास आहे, गेल्या 10 वर्षापूर्वी मोठं आंदोलन उभं राहिलं, त्याच्यानंतर आपण जनरेटा उभा केला आणि सर्व लहान थोर आबालवृद्ध या सर्व मंडळींनी मिळून जो 9 तारखेला आपण महामोर्चा घेऊन वडूज कचेरीवर आलो, मला वाटतं या सर्वाचं श्रेय आपल्या सर्व गावकऱ्यांना जातं आहे, ग्रामस्थांना जातं आहे, लहान आबालवृद्धांना जातं आहे की ज्यांनी मोठ्या प्रमाणावर सरकार दरबारी आपला आवाज पोचवला आणि औंध परिसरातील फक्त 16 नव्हे तर 16+3 तसेच इतर वंचित गावातलीही गावं त्याच्यामध्ये आता लवकरच ॲडिशनल होऊन आपल्याला ही योजना कार्यान्वित झालेली दिसेल.